तुझ्या भावाचा फोन. हॅलो राणी, आहे ना, देतो. हा, भावाचा फोन आहे तुझ्या, काय म्हणते बघ लवकर.
हॅलो, पोरगी झाली? बर बर बर, अभिनंदन. बर, सांगते सांगते, दाजीला बी सांगते. हा, ठेवू का?
होय काय? कोणाला पोरगी झाली?
माझ्या भावाला पोरगी झाली.
तुझ्या भावाला पोरगी झाली?
हा, आता झाली एक तासाखाली.
कधी झाली? एक तास अगोदर झाली.
हा,
बर बर, मग नॉर्मल झालं का शिजर झालं?
सीजर झालं ना.
अरे अरे अरे, मग किती टाके पडले तुझ्या भावाला?
अहो, भावाला नाही, भावाच्या बायकोला.
तू तर म्हणली ना भावाला पोरगी झाली, मग मी काय करायचं आता? तू काय म्हणली मला, हो माझ्या भावाला पोरगी झाली, शिजर झालं. मग मला वाटलं तुझ्या भावालाच पोरगी झाली, शिजर झालं तुझ्या भावाचं. आणि मी तरी विचार करतो तो पोराला पोरगी झाली,
भावाला म्हणजे भावाच्या बायकोला, वहिनीला, वहिनीला पोरगी झाली माझ्या.
तुझ्या वहिनीला पोरगी झाली.
हा, निघाल भावाला,
बरं झालं सांगितलं मला, बरं झालं सांगितलं, नाही तर मला वाटलं तुझ्या भावाला पोरगी झाली.
भावाला पोरगी होती का?
दुनियामध्ये, ह्या दुनियामध्ये आठवा नववा आजोबा झाला असता तुझ्या भावाला पोरगी झाली असती तर. अगं त्याला म्हणाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नाव येतं बरं का, आणि पूर्ण जगात होईल. त्याच्यामुळं कर म्हणाव प्रयत्न. म्हणा भावाला पोरगी झाली. मग ते पेढे गिडे जिलेबी ते असती का रे पोरगी झाल्यावर?
हा, जिलेबी आहे ना, चला ना, आपल्याला जायचं ना आता.
कधी?
आता जायचं ना भेंडे भावाला.
आता संध्याकाळचे 7 वाजता कुठं माझ्या पप्पानं का तुझ्या पप्पानं गाडी ठेवली?
आपण सकाळी जाऊ मग.
हा सकाळी जाऊ. पण मला काहीतरी सोय असेल का आपलं सोय, म्हणजे काही जेवणा खावण्याची सोय आहे का? का नुसतं पोरगी झाली म्हणून जायचं?
हा, जेवणाची सोय आहे सगळं, चला चला.
मग त्याला काय म्हण, एवढीच पाण्याची बॉटल असती म्हणा, 10 लिटर आपलं अर्धा लिटरची, ती मागव. आणि खायला एखादं बोकड बोक म्हणजे
तुम्ही काय एवढी एवढीशी बाटली प्यायला लहान लेकरू आहेत का?
मी दुधाची बॉटल नाही, दारू आपलं ते दुधाच्या बॉटली,
काय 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 दा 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 काय
दुधाच्या बाटल्यासारखी जी दुसरी बॉटल येते फंटाची, ती बॉटल थम्सअपची बॉटल घे म्हणा. दारू गिरू नाही, दारू गिरू नका रे बरं का समजू, नाही लय मारतील मला. मी दारू पित नाही, कधीतरी एखाद्या वेळेस अर्धा एक लिटर, कधीतरी एखाद्या वेळेस थंड पाण्याची बॉटल पितो, पण कधी कोणाच्या कार्यक्रमाला दारू पित नाही मी. ते काल धुरवडीचं काहीतरी, काल धुरवडीचं, अगं काल थम्सअप पिलती मी, थम्सअप.
म्हणजे तुम्ही काल बी दारू प्यायली?
पण ते मित्र आहे ना थम्सअप म्हणून काय पाजलं मलाच माहित नाही.
हा, मग त्या मित्राची बी बघा.